नमस्कार मित्रांनो, निघालो तो टेंभुर्णीला बघा. तोपर्यंत वाटत आजी गाठ पडले इथं. कुठलं गाववर आ कुठलं?
लक्ष्मीनगर लक्ष्मीनगर.
लक्ष्मीनगर दंडाजवाडी. तिथं गाठ पडले होते. हात केला लय फास्ट आजीने हात केला. आयला म्हणलं म्हातार माणूस आहे, घ्यावं गाडीत. पोरं झोपलेली होती, उठवली पोरं. म्हणलं हो का, या अनुला इकडं मांडीव घेतली, जागा नव्हती तर आजी आहे म्हणलं घ्यावं म्हणलं.
मांडीव घेतली आम्ही.
आजीनं हात अचानकच केला. आजीला वाटलं असं थांब थांबणार नाही गाडी आहे ना. म्हातार माणूस आहे म्हणलं आपलं असू द्या, आपल्या आईसारखं तेवढाच आशीर्वाद लागला आजीसारखं.
आम्हाला पहिली थांबवत नव्हती, आता एक गाडी आहे म्हणून होय.
आम्हाला आम्हाला कोणच थांबवत नव्हती पहिली, बरं मी नाही तसं कोणी बिन हात करू द्या. आता तर नासल्यावर नाही बरं का थांबवत मी पिन, कारण तरणी कशी बिन जाती तो, पण म्हातारी माणसाचं झालाय. आजी कोणीकडे निघालाय?
टोचायला
तोंडाचं काढा का काढा की पदर का लपवत आहे? <laughs> कोणीकडे निघालाय?
टोचायला मौदाला.
मौदाला चाललाय वे.
हा,
बर बर बर, काळजी घ्या तब्येतीची.
होय होय, काय करायचं
हा, व्यायाम करायचा सकाळ सकाळचं जरा फिरायचं,
चालायचं उठल्या उठल्या
सकाळ सकाळ चालायचं जरा.
मग?
हम्म
उतरत्या वयाला आता चालेल तेवढं चांगलं असतंय, पाय हे चांगलं राहते.
आम्ही ह्या आजीला फिरवतो बघा सकाळ सकाळचं.
होय का?
हा, सकाळ सकाळ.
ती माझी आजी आहे ती.
ही ही बायकोची आजी आहे, मला आजी नाही, बाप नाही, आई नाही, काय करायचं आहे?
तुमची आजी नव काय?
ही बायकोची आजी आहे हो.
मग तुमची नव का?
आता माझी आजी आहे की मस्त ही जीव लावती बरं. आजीला थांबच वाटणं झालं इथं.
होय काय? आता येते की मग आता
एवढा जीव लावून बिना आजीला थांब वाटणं झालं या.
बर बर बर
बर बर बर बर, <laughs> थांबू का इथं?
थांबा की, थांबा म्हणते ते. नाही नाही, गाडी जाऊ द्या खाली.
अं.
खाली इथं नाही इथं.
मला थांबा म्हणते ते इथं.
आम्ही इकडून जायचंय.
आता इथनं जाणार आहे अकलूजला.
होय जा,
हा,
हा, मग इथं अकलूज चौकात सोडतो तुम्हाला, दमान जावा.
तिथं सोडा की मला. हा, दमान जाते, बसली न होता तर कवाच्या कवा.
हा, इंजेक्शन घ्या चांगलं.
काय करायचं?
इथं खाली इथं इथं कुठं दवाखाना होता की नाही का जाताच होता इथं?
म्हातारं मरून अजून वरीच व्हायचं आहे. वरीच व्हायचं आहे आता वारलंय.
तर आलोय बघा मोहोद मध्ये, आता निघालोय अकलूजला.
लय अवघड आहे ना.
आजीला एका साईडला गाडी घेतो, म्हणजे आपलं उतरा येते दमान.
सोडा.
थांबा दमान उतरा, गडबड करू नका, थांबा.
थांबा, गाडी उभा करते ते.
लॉक काढा.
आमच्या गावाला इष्टी नाही हो.
हा, वडा ती वडा ती. हा,
आमच्या गावाला इष्टी नाही.
दमान जावा बरं का.
ते एक दोन आहे त्या दुपारची एक टाकला जाम.
असू द्या की हे तुमच्या का तुमच्या जीवाला एसटीच म्हणायचं. काढून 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 दा. हा, काढा काढा.
अजय
हा, दा दमान वाडा, जाम वडा वडा. हा, आमच्या आजीला शिकवून टाकले कसा दरवाजा वाढायचा.
तर आजीला काय येत आहे?
आई का नाही आजी काय येतय?
काय येत नाही.
रस्ता तर आहे का चांगला इकडून?
होय, आईला आजीला आनंद झाला असेल हा.
मग काय
आजी म्हणत त्या तासभर झालं गाडीला वाट बघतोय, एसटीच नाही या.
सांगून गाडी
कोण थांबवणार? लय जणाला हात केलं बरं, कोण थांबलंच नाही म्हणून सांग.
आता दुपारी तीन वाजल्याशिवाय गाडी नाही आता.
हम्म, सांगत त्या लय.
थांबवत जावा मित्रांनो, लय गर्विष्ठपणा कधी करायचा नाही बघा.
असंच असतंय हो.
म्हातार माणूस असू द्या, म्हातार माणूस आपल्या आईसारखा असतंय, थांबवत जावा.
बरोबर. जाऊ दे, तेवढा तुम्हाला आशीर्वाद
होय होय, तेवढाच मला मला मस्त सगळ्या महाराष्ट्राचा आशीर्वाद आहे.
आहे का नाही?
आपण कधी कुणाचं वाईट करतच नाही ग.
हा,
आप
आपण चांगलं केलं, चांगलं चितलं तर आपलं चांगलं होतं.
हम्म
चांगलं होतंय, पण एकाच ह्यानं हे आहे हो.
हा, वासना चांगली ठेवायची आपली.
असू दे आता काय.
ते तुम्ही चुकलावर असं ते काय करायचं, हातानं चुकलावर
हा त्याच्यापाशी काय असतंय.
त्याच्यापाशी काय असतं मग, कशापाशी असतं?
असू दे, जाऊ दे, बरोबर दे.
काय जाऊ दे.
आलोय बघा आता.
पाऊस इकडं पाणी आहे या वाड्याला.
पाऊस हो, पाणी यायला का वाड्याला, लय पाणी आहे या वाड्याला. मावदा या वाड्याला जाम पाणी आहे.
मौदाचा वडा आहे.
हे काम निम्यातच थांबवलंय पाण्यानं वाटतं.
थोरलं मौद आलं ही.
हा, थोरलं आलं.
थोरलं महुदा, थोरलं दाखलं महुद माहित आहे का?
मला माहित आहे की दाखल मौद आहे माग.
दाखले मावताला आलंच नाही आपण.
रस्ता लय खराब आहे. इंदापूर सांगोला हायवे जे जोडायचं आहे ते सरकारनं लवकरात लवकर चालू, लवकर म्हणजे चालू झालेलं आहे काम, होऊन निम्म होत आहे. कुठं तर जागोजाग राहिले ती पुरं करा पूर्ण, म्हणजे गाड्या फास्ट जाते त्या.
मधनं सळ्या खूप असल्या ते.
हम्म कना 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 रस्ता झाला बरा असतंय. हा उचला उचला.
हॅलो, काय करायचं झाला की आता बड्डे गिफ्टला
अ नमस्कार ताय.
मी वाढदिवसा दिवशी इतकं फोन केलं, फोनच लागेना.
वाढदिवसा दिवशी मोबाईल अक्षरशः बंद केला, इतका जे फोन येत होता अख्ख्या महाराष्ट्रातनं.
मी लय लावलं, बस एक वीस एक भर फोन लावलं. मी म्हटलं हिला का गिफ्ट मस्तपैकी एक काठापदराची साडी घे बरं पूनम.
नको
घेतली की आताच काटापदर त्या दिवशी बड्डेला घातलेली नवीनच होती.
छान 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 घरात नेसायला दोन मस्तपैकी घे माझ्याकडे. काय मला सांगायला नाही, मी पैसे पाठवते.
नको नको, काय नको, तुम्ही या ना आमच्याकडं, साडीलाच काय करायचं.
तुम्ही
साडी सोसत नाही अजिबात म्हणजे अजिबात.
तुम्ही आमच्याकडे आल्याशिवाय आता आम्ही काहीही घेत नाही.
नाही नाही, येणार की मी येते. तुम्ही बाळूमामाला येणार काय चोवीस पंचवीस तारखेला?
येणार गे.
हो, नक्की येणार.
काय मला पण तिकडे आमच्या इथनं पण सत्तर किलोमीटर आहे बाळूमामाचं, यायला होईना झालंय.
तो कुठं आहे नेमकं कोल्हापुरातनं कुठं आहे?
कोल्हापुरातनं खाली पन्हाळ्यापर्यंत यायचं.
पन्हाळा
हा, पन्हाळ्यापासून खाली पंधरा किलोमीटर आहे आम्ही.
हाय काय?
होय.
जरा लवकर घरनं निघून येतो मग, येतानाच येतो आधी तुमच्याकडं.
बर बर बर.
आठवणीनं या मस्तच.
होय, बाकी
हो, चालतंय.
बाहेर गावच आहे.
तब्येत ही बरी आहे का?
हाय हाय, सगळं बरं आहे. पाऊस पाणी हाय चांगलं आहे. लावणी वगैरे झाल्यात करून.
आमच्याकडेच पाऊस नाही या.
हाय, लावणी वगैरे झाले त्या. पाऊस आहे चांगलं, ऊसाचे लावणी वगैरे झाले त्या.
हा हा,
बरं, काय घेणार गिफ्ट?
नको काय होत आहे.
नको काय तर घे बाई माझ.
भरपूर तुमच्याकडून गिफ्ट आम्हाला भरपूर झालं.
नाही बाई, हा ते वाढदिवसाला माझी बहीण, मला बहीण नाही सख्खी.
हा.
बहीण म्हणून एक मस्तपैकी मी लय प्रयत्न केलं फोन केलेले मी खरं लागलंच नाहीये फोन.
होय.
हॅलो.
हा हा बोला की.
फोनच लागलं नाही. अं, मी
त्या दिवशी काय झालं, लय फोन येत होता शुभेच्छा द्यायला, म्हणून आम्ही पण कामात होतो, त्यामुळे ह्यांनी बंद केलं नंतर ना.
बाळूमामा लय विश्वास आहे माझा, लय लय विश्वास आहे बाळूमामा. माझं स्टेटस कायम बाळूमामांचं असते.
होय.
अक्कोळला गेलो होतो आम्ही त्या दिवशी याला. तिकडं त्यांचं जुनं घर आहे का?
अ, कोणाचं?
बाळ मामांचं जुनं घर आहे तिकडं निपाणीकडं.
बाळूमामाचं? हा हा हा.
तिकडे गेलो होतो आम्ही मग.
हा कळत.
अक्कोळला
हा
घराकडे गेलो होतो. ते बिन दुसऱ्या देवाला गेलो तिथनं येता येता वाटत ना आलो.
हा हा.
मला गाडी सोसत नाही, गाडी आहे घरात काही प्रॉब्लेम येत नाही, काय नाही.
होय, सोसत सोसत सोसती बा. मला पण गाडी घेतल्या घेतल्या नव्हती सोसत, पण आता सोसते.
नाही मला आमची एसी वगैरे पोरं असतात आमची, एसी शिवाय त्यासनी जमत नाही.
हा.
आणि ते थोरल्या पोराचं बिझनेस असल्यामुळे तो बाहेर असतो सारखा.
होय.
बिझनेस आहे त्याचा डेव्हलपमेंटचा, परत प्रॉपर्टी घ्यायची विकायची.
हा हा हा.
हाय बरं आहे आपलं. पण मला बाहेर चाललंय ना तुम्ही?
हा. आ बाहेर म्हणजे आजीला बघायला चाललोय, आमच्या आजी आजारी होती.
हा मग मी आता लगेच पैसे पाठवते एक.
नको नको नको, मी
नको हो ताई.
पाठवलं मला काय माहिती.
मी पैसे पाठवले तर रिटर्न करणार.
केला कट.
कट केलं.
मला काय सांगायचं नाही, पैसे पाठवले.
काय करायचं बघा, अशी प्रेम करणारी लय महाराष्ट्रात आपल्यासारखी लय प्रेम करते ते आपल्यावर.
मला सांगितलं टिपू आहे वास्तुक शांतीला आम्हाला गिफ्ट दिला का ते ताई त्या.
हम्म, मुलांना कपडे बिन घेतली होती.
मुलांना कपडे पण घेतले
बोलेल नव्हतं काय त्यांना?
त्या गाडी सण होत नाही, येत नाही त्या येते.
त्यांना त्यांना उलट्या होत्या त्या.
हो.
एकान दिवशी उन्हाळ्यात येते म्हणले ते अशा गाडीवर.
हा.
हा आता ग- ते पावसाचं मधनच पाऊस लागतोय दिसतोय.
लय म्हणजे अफाट लोक काय काय प्रेम लय करते ते, नको म्हणलं तरी.
हम्म.
आपण राहतो तसं म्हणून त्यांनी प्रेम करते ती.
हा.
हा आजी बराबर बोलल्या बघा,
खरं आहे ती बोलाय काय.
बरोबर आहे.
आ- ते ताई काय ऐकतच नाही त्या.
पाठवणार बघ, नग म्हणलं तर फोन कट केला का ती उद्या शंभर टक्के पैसे साडीला पाठवून देते त्या.
अहो पण ते आपल्याला लाजल्यासारखं वाटतंय वा.
हा मी रिटर्न करणार बाबा आता.
ती वास्तुक शांती होती, पण ती पण जरा वेगळंच वाटलं की, कारण ते आले आणि ती घेऊन आल्यानंतर भारी वाटत जरा.
हम्म
मग त्यांनी वास्तुक शांतीला मला म्हणले तू नाही घेत साडी तर न राहू दे, मग पोरासनी घे म्हणले तीन हजाराचे कपडे.
हम्म.
मग त्यावेळेस पण त्यांनी पैसे पाठवले.
तर मित्रांनो निघालोय बघा आता पूनमच्या आजीला बघायला. अटॅक आलता. हं.
हाय आता बरी आहे बरं का, पण ब- आपले आजी आहे म्हणजे दोनच आजी आहेत मला, आजोबा तिकडचं पण वारलं आणि इकडचं पण वारलं.
आता बरं आहे. बघितल्यावर कसं असतंय, आता फक्त आजीच राहिली.
आता एवढ्या दोनच आज्या उरल्या त्या, ज्याला नाही त्याला किंमत कळती. मग आपल्या हाय तर आपण किंमत करायची का बरं नाही, है का नाही?
हम्म. मग काय तर चला मित्रांनो, भेटू आपण.
आणि अजून एक पण काम आहे जरा आमचं किरकोळ, ती पण करायचं, अलीकडे जाय जरा ते.
हम्म. भेट भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.